गेल्या दहा वर्षापासून आमचे काही मित्र आम्हाला कंटाळून गेले. अहो कंटाळून काय असं समजा का आम्हाला शिव्या घालू घालू शिव्या देऊ देऊ बेजार झाले. कारण कारण का आम्ही सत्तेचं समर्थन नाही करत. हा, सत्तेचं समर्थन नाही करत आम्ही, म्हणून आम्ही नास्तिक झालो त्याच्या नजरेत. नास्तिक काय आम्हाला, आम्ही तर असे निधर्मी झालो त्याच्या नजरेत. काय निधर्मी, आणि असे दुश्मनसारखे झालो का जसं काही आम्ही त्याची तीन चार एकराची केळीच कापून नेली रातची, जसं काय ऊसच कापून नेला रातचे, क पराठीचे बोंडच तोडून नेले. हो, असे दात खातात. कारण काय? कारण फक्त तेच का आम्ही समर्थन करत नाही सत्ताधारी पक्षाचं, म्हणजेच भाजपाचं. हां, पण आम्ही नाही धर्मी, आम्ही नास्तिक. तर मया एकच म्हणणं आहे, आम्हाला आमच्या बापानं आजानं पंजानं धर्म सांगितला, देव सांगितला, आजही ते आम्ही आमच्या घरी आणि आमच्या समाजाच्या आमच्या वर्तुळातनी मोठ्या आनंद उत्सवाने करतो स प्रत्येक सण त्योहार. मी तर एवढं म्हणतो, एवढं जे आमचे मित्र आम्हाला निधर्मी नास्तिक समजते ना, मी तुम्हाला सांगतो, मला पाच प्रकारचे भजनं येते. किती? पाच. बोलवा कधीतरी. हो, जे जो भजनाचा प्रकार आहे आमच्या इकडे पाच प्रकारचे, कोणते कोणते तुम्हाला सांगतोय पहा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं गुरुदेव सेवा मंडळाचं खंजिरी भजन एक, कारण लहानपणापासून सामुदायिक प्रार्थना मी केलेलीच आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही. आता सध्या आता नाही राहिलं तसं वातावरण, आता होत नाही. त्याच्यानंतर वारकरी संप्रदायातील भजन मंडळ भजन आपल्याला कधीही सांगा तुम्ही, आपण डायरी न पाहता भजनं करतो, भजनं म्हणतो. आणि तीन नंबर अवधूती भजन, आमचं सावंगा विठोबा जे चांदूर रेल्वे तालुक्यातली संस्थान आहे, अवधूती भजन, ते आपल्याला काहीही पुस्तक न पाहता डायरी न पाहता म्हणता येते. चौथा क्रमांकाचं बंजारा थाळी नगाऱ्याचं भजनसुद्धा म्हणतो मी. हां, आणि पाचवं भीमगीत. पाच प्रकारच्या भजनात मी स्वतः गेलेला आहो, जातो आत्ताही. आणि बाकीचं तर सोडा, बाकीचं तुम्हाला येणार नाही, फक्त दोनच सांगतो मी, वारकरी संप्रदायाच्या आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या खंजिरी भजनातनी माझ्यासोबत बसून पहा तुम्ही. हो, आप्पासोबत बसून पहा, तीन तास टनटन तीन तास. जे आता मी बिचारायला अंधभक्त म्हणत नसतो, कुठं म्हणता बुद्धी आहे बिचारायला काय आता त्याचे ते त्याच्या बुद्धीनुसार जे पटते तसेच बोलते, तर काय आपण कोणाला अंध म्हणायचो? हां, पण त्या भक्तांना मला हेच म्हणायचं, तुम्ही फक्त तीन तास मायासोबत एक तर खंजिरी भजनात बसा किंवा वारकरी संप्रदायाच्या भजनात बसा. तीन तास माझ्यासोबत एक भजन मी म्हणील, एक भजन तुम्ही म्हणा, एक भजन मी म्हणील, एक भजन तुम्ही म्हणा. दीड तास मी गाईल, दीड तास तुम्ही गाया. मी डायरी उघडणार नाही, कुठलंही पुस्तक उघडणार नाही आणि तुम्ही बी उघडू नका. तर तर तुम्ही धर्मी धार्मिक, तर तर तुम्ही आस्तिक.
मी जर नाही म्हटलं तर मी निधर्मी, तर मी नास्तिक. वर्षातल्या दोन पंक्ता माझ्या बाप देते मी, म्हणजेच हां म्हणजे गावजेवण, एक गणेश उत्सवातलं आणि दुसरं संत खाकीनाथ महाराज संस्थान अजंती येथे. असं मी मोठे म्हणजे हे तुम्हाला फार मोठं काही काम करून राहिलो हा विषय नाही, ती एक धार्मिक परंपरा जोपासत आलो आहे आम्ही. कारण अन्नदान श्रेष्ठ दान. कोणत्याही निमित्तानं आपल्या घरी पाच पात्र पडले पाहिजे, चार लोक जेवले पाहिजे. पण आम्ही भाजपला समर्थन करत नाही, आम्ही सत्ताधाऱ्याला समर्थन करत नाही, म्हणून आम्ही नास्तिक निधर्मी. वा रे वा. म्हणून आमचे मित्र आम्हाला शिव्या घालू घालू बेजार कटाळून गेले. त्यांच्यासाठी मी एक सांगतो, हा हे पहा, याच्यावर बोला म्हटलं तर कोणीच बोलत नाही. हां, तुम्ही सबका साथ सबका विकासच्या नावानं सत्तेवर आले आले ना, गुजरात मॉडेल समोर ठेवून तुम्ही देशाच्या सत्तेच्या खुर्चीवर बसले. तुम्ही रोजगार नाही दिला, तुम्ही महागाई कमी नाही केली, तुम्ही शेतकरी नाही वाचू शकले, तुम्ही शेतमालाला भाव नाही देऊ शकले, तुम्ही काहीच नाही करू शकले विकासाच्या दृष्टीतून. जे काही थोडंबहुत त्या नितीनजी गडकरी यांच्या म्हणजे खात्यातले जे रस्ते दिसते तर तो एक कंस्ट्रक्शनचा एक विकास जर सोडला तुम्ही शून्य आहे, शून्य. तुम्ही डॉलर बरोबरीत आणत होते, डॉलर कुठच्या कुठे गेला, आपला रुपया तिथंच भरला. हां, काहीच नाही. कालची तुम्ही जर न्यूज पाहिली असेल, इंडिगो समोर सरकार झुकते एका कंपनी, विमान कंपनीपुढं. देशाची एअर इंडिया कधीची गायब झाली. हां, म्हणजे तुम्ही विकासाच्या दृष्टिकोन काहीच नाही केलं. आणि धार्मिकदृष्ट्या जर म्हटलं तर तुम्ही अकरा वर्षात बीफ एक्सपोर्ट, गोहत्या बंदीसुद्धा करू शकलेलं नाही, तिथं तुम्ही फेल झाले. त्याही नंतर काल परवा जो घडला, दिल्लीला चौदाशे वर्षाच्या अगोदरलं मंदिर, त्यातल्या मूर्त्या भगवान शिवशंकराची असो, हनुमानजीची असो, ते पाडलं, त्या मूर्त्या ट्रॅक्टरला साखरदंडाने बांधून घसाटत नेल्या, एवढी प्रताडणा केली, हं एवढी विडंबना केली मूर्त्यांची. आणि कशासाठी? तर संघाच्या जे काही तिथं संघाचं कार्यालय ते कधी बनलं म्हणते, कोरोना काळात लोकांना खायला नव्हतं, ते कार्यालय बनवून चालू होतं, असो काही हरकत नाही. पण त्यातल्या तिथल्या त्या कार्यालयाच्या कार पार्किंगसाठी, असं व्हिडिओच्या माध्यमातून करते, कार पार्क पार्किंगसाठी जागा हवी असल्यामुळे किंवा कार पार्किंगची ते बनवण्यासाठी तिथलं चौदाशे वर्षाचं जुनं मंदिर, तिथल्या मूर्त्या सर्व निस्तानाभूत केल्या. तुम्ही कुठले धार्मिक का?
तुम्ही कुठले धार्मिक आणि कुठले आस्तिक तुम्ही? आम्हालाच नाही रे. तुम्ही निधर्मी, तुम्ही नास्तिक, तुम्ही असे आणि तसे काऊन? का तुम्ही भाजपला मानत नाही, सत भाजपला समर्थन करत नाही? हं? मग तुम्ही काँग्रेसचे, तुम्ही राष्ट्रवादीचे, तुम्ही याचे आणि त्याचे. आम्ही सदैव सत्तेलाच सवाल करणार, मग सत्ता कोणाचीही असो, कारण सत्तेसोबतच आमच्या जगण्याचा थेट संबंध आहे. जय जवान, जय किसान, जय बळीराजा.